राहू द्या. चार चार दाती मित्रांनो, दोन्ही कारवडी एकदम टॉप क्वालिटीचे आहे. 20+ चालणाऱ्या कारवडी मित्रांनो, एकदम गॅरंटर, कुठल्याही प्रकारची खोड खाड काहीच नाही. एकदम योग्य किंमत 65-65 हजार सांगायला आहे. समोरासमोर आल्यावर एकदम योग्य किंमत लावू मित्रांनो. एकदम पहा, एकदम लांबीला रुंदीला 20+ चालतील कारोडे, एकदम नितळे खाली चार चारच सड आहे कारोडीला मित्रांनो. डोक्याच्या मापाच्या कारोडी, घरगुती खात्रीशीर आहे, पूर्ण गॅरंटी राहील. यांच्या आईने 28 ते 30 लिटर दूध दिलेले आहे. 20+ कारोडी चालतील मित्रांनो, कुठल्याही प्रकारची खोड काढणे, एकदम जातीवंत कारवडे, एकदम गरीब बाई माणसानं पिळायची गरीब एकदम. तिला पण घालून दाखवा. कडक अंतर विंतर अजून 15 दिवस कारवड घेईल. हिची 8 तारीख आहे आणि त्याची 7 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. एकदम नितळ आहे कारवड बा, घरगुती गॅरंटर आहे कारवडी. लवकरात लवकर भेट द्या. सांगायला फक्त 65चा भाव आहे. लवकरात लवकर या, 100% व्यवहार होईल, कमी जास्त होईल. कारवडी एकदम सुपर आहे, योग्य किंमत लावू मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या.